नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, एक अतिसामान्य माणूस राजकारणात कुठल्याही आधाराशिवाय, कुठल्याही पक्षाच्या बॅकग्राऊंडशिवाय उभं राहतोय, मुळात हीच गोष्ट पचनी पडत नाही आणि त्यामुळंच या हे जे मराठ्यांचं आंदोलन चाललेलं आहे किंवा मनोज जरांगे पाटलांची जी भूमिका आहे, येत्या विधानसभेला आपण माणसं उभी करू या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. मग ही जी भूमिका आहे ही भूमिका राजकारण्यांना तर पचनी पडतच नाही, परंतु जे स्वतःला बुद्धिवादी म्हणून घेतात किंवा याच्यामध्ये जे मीडिया आहे त्यांना देखील ही भूमिका पचनी पडत नाही, ते सुद्धा या या भूमिकेविरुद्ध किंवा या आंदोलनामध्ये कशी फूट पाडता येईल किंवा हे आंदोलन कशा पद्धतीनं एक जातीचं लेबल लावून त्याला बदनाम करता येईल या दृष्टीनं प्रयत्न करत असतात. परंतु मित्र, आपण जर या आंदोलनाकडं फार बारकाईनं पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की या ठिकाणी तिसरा पर्याय महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण होऊ शकतो. manoj jarange patil जरी आरक्षणासाठी लढत असले तरी त्यांची जी भूमिका आहे ती भूमिका व्यापक अशा प्रकारची आहे. ते समस्यांना घेऊन लढतात किंवा समाजामध्ये काय प्रश्न आहेत या प्रश्नांना घेऊन लढतात. त्यांनी आता या ठिकाणी ज्या घोंगडी बैठका आहेत त्या सुरू केलेल्या आहेत किंवा ते घोंगडी बैठक यांच्या माध्यमातून मतदारसंघ निहाय आता बैठका करत आहे आणि यातून किती कोणत्या समाजाची ताकद आहे ही समजून घेत आहेत आणि प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा प्रकारचा हा लढा असल्यामुळं विस्थापितांना या लढ्यामध्ये पुढं करण्याचा मानस त्यांचा आहे आणि म्हणून ही जी गोष्ट ही पचनी पडत नाही. परंतु एक चांगला पर्याय महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण होऊ शकतो याची दखल सर्वसामान्यांना घेणं गरजेचं आहे. या आंदोलनाला जातीच्या पलीकडे पाहणं गरजेचं आहे. जात म्हणून जरी हा समाज एकवटलेला असला तरी या समाजाच्या समस्यांकडे आपल्याला डोळेझाक करून चालणार नाही, म्हणून हे पाहणं फार गरजेचं आहे. नुकतीच आता एक एन डी टी व्ही मराठीनं jatiwant maharashtra म्हणून ला rahul kulkarni जे त्यांचे पत्रकार आहेत त्यांनी एक सिरीज सुरू केलेली आहे आणि या सिरीजच्या माध्यमातून ते सांगत आहेत की कोणत्या मतदारसंघामध्ये किंवा कोणत्या भागामध्ये कोणत्या जातीचं प्राबल्य आहे, कोणती जात किती उमेदवार पाडू शकते आणि कोणती जात किती उमेदवार निवडून आणू शकते. आता हे जर तुम्ही पाहिलं, ही जी jatiwant maharashtra नावाची जी सिरीज आहे या सिरीजमध्ये तुमच्या लक्षात येईल, याचं बारकाईनं जर विश्लेषण केलं, बारकाईनं जर अभ्यास केला तर कुठल्या तरी पूर्वग्रहातून त्या ठिकाणी हे सगळं होतंय असं आपल्याला वाटतं. याचं कारण असं आहे की <clears throat> याच्यामध्ये अनेक जे घट गोष्टी आहेत त्याची चर्चा ते करतात, परंतु या जातींचे मूळ प्रश्न काय आहे यावरती ते बोलत नाहीत. ही सिरीज त्या ठिकाणी त्याचे काही भाग मी पाहिलेले आहेत आणि माझ्या असं लक्षात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये एक जो सातवा भाग आहे त्याच्यामध्ये मराठ्यांचं प्राबल्य किती याच्यावरती प्रकाश पवार नावाचे जे कोल्हापूर विद्यापीठाचे राज्यशास्त्राचे प्राध्यापक आहेत त्यांचं विश्लेषण आलेलं आहे. परंतु या विश्लेषणामध्ये देखील मला फार त्याच्यामध्ये असं तथ्य वाटत नाही. याचं कारण असं आहे, आता हे जे विश्लेषण आहे याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे मराठा समाजाचं त्या ठिकाणी प्राबल्य किती किंवा किती मराठा समाज आहे किंवा किती संख्या आहे हे प्रामुख्यानं फार महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा समाज कोणता असेल, कोणत्या समाजाची लोकसंख्या असेल तर ती मराठ्यांची आहे, हे आपण सगळे मान्य करतो. पण इथं जे आकड्यांचा खेळ त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे त्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे की अठरा वीस टक्के मराठा असतील. आता हे अठरा वीस टक्के त्यांनी कुठून आणले तर त्यांनी मराठा समाजाची फोड केली. त्यांनी काय केलं की कुणबी मराठा वेगळे, मराठा वेगळे, म्हणजेच काय करायचं की या आंदोलनामध्ये कुठंतरी किंवा याला कुठंतरी शह देण्यासाठी अशा प्रकारचे जे गोष्टी आहेत किंवा जे विश्लेषण आहे त्या पद्धतीनं ते करायचं आणि वेगळ्या दिशेनं त्या ठिकाणी ह्या समाजाची जी भावना आहे तिला घेऊन जायचं. अठरा वीस टक्के त्यांनी सांगितलं की याच्यातून आपल्याला जो विदर्भातला कुणबी आहे तो वेगळा काढावा लागेल, त्यानंतर जो खानदेशातला कुणबी आहे तो वेगळा काढावा लागेल, त्यानंतर कोकणातला कुणबी वेगळा काढावा लागेल आणि जे शिल्लक राहिलेले आहेत ते मराठे, मग ते कुठं आहेत तर ते मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आहेत. आता हे जे विश्लेषण आहे तर हे प्रकाश पवारांना माहिती नाही का की आता विदर्भातले जे मराठे आहेत किंवा जे कुणबी आहेत त्यांचे रोटी बेटी व्यवहार हे मा मराठवाड्यामध्ये होतात, मग ते एक नाहीत का? तर त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारची फूट पाडण्याचा प्रयत्न केला जात आहे. याच्याही पुढे जाऊन त्या ठिकाणी आता जसं जसं manoj jarange patil ही भूमिका घेतील की आपल्याला आता निवडणुका लढवायच्या आहेत, तसं तसं याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फूट पाडण्याचं काम होईल. पुढे चालून हे लोक म्हणतील याच्यामध्ये पाटील वेगळे आहेत, देशमुख वेगळे आहेत, त्यानंतर सरनाईक वेगळे आहेत, असे याच्यामध्ये देखील फोड पाडण्याचा प्रयत्न होऊ शकतो. पण मराठी हे सगळे आहेत असं ते मान्य करत नाही. तर याचा विचार सामान्य मराठ्यांनी केला पाहिजे. सुरुवातीपासून आपण सांगत आहोत की हे जे आंदोलन आहे हे प्रस्थापित विरुद्ध विस्थापित आहे, गोरगरिबांचा हा लढा आहे आणि गोरगरिबांना पुढं आलं पाहिजे. राजकीय पर्याय त्या ठिकाणी एक तिसरा राजकीय पर्याय निर्माण होतोय, ही गोष्ट या ठिकाणी कोणालाही पचत नाही, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याला त्या ठिकाणी आपण त्या पद्धतीनं हे समजून घेतलं पाहिजे आणि ही जी एकजूट मराठा समाजानं दाखवलेली ती इतर समाजानं देखील दाखवण्याची गरज आहे. तिसरा पर्याय कसा निर्माण होऊ शकतो? तर तिसरा पर्याय निर्माण होण्यासाठी अतिशय पोषक अशा प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी तयार आहे. कारण जे सगळे नेते आहेत किंवा जे सगळे पक्षातले लोक आहेत त्यांच्याबद्दल या सामान्य लोकांच्या मनामध्ये आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत आणि हे आपले प्रश्न सोडवत नाहीत अशी त्यांना खात्री झालेली आहे. प्रचंड प्रकारचे प्रश्न आपल्यासमोर आज उभे आहेत, ते आपण पाहिलेलं आहे. हे प्रश्न सोडवायचे असतील तर तुम्हाला स्वतः त्या ठिकाणी विधानसभेमध्ये जावं लागेल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील म्हटलेले आहेत, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. manoj jarange patil कुठल्या तरी एका जातीला धरून राजकारण करत आहे असा त्यांच्यावरती एक शिक्का त्या ठिकाणी मारण्यात येतो. परंतु ज्यावेळेस आपल्या देशाचे पंतप्रधान मी ओबीसीचा आहे असं म्हणतात किंवा ज्यावेळेस आपले माननीय गृहमंत्री म्हणतात की आमच्या पक्षाचा डीएनए ओबीसी आहे, त्यावेळेस जातीयवाद होत नाही, त्यावेळेस त्यांनी केलेलं विधान हे जातीयवादाच्या कक्षेमध्ये येत नाही. परंतु manoj jarange patil किंवा इतर जे त्या ठिकाणी करतात ते जातीयवादाच्या कक्षेमध्ये येतं, याचा विचार सामान्यांनी केला पाहिजे. आणि म्हणून हे जे प्रश्न आहेत हे जर सोडवायचे असतील तर त्या ठिकाणी इतर जाती धर्माचे जे लोक आहेत, जसं manoj jarange patil सांगतात की आमचा जो लढा आहे तो गोरगरिबांसाठी आहे, मग तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही पक्षाचा असो किंवा कोणत्याही त्या ठिकाणी धर्माचा असो, हे त्या ठिकाणी ते आवर्जून सांगतात आणि हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तिसरा पर्याय जर निर्माण करायचा असेल तर त्यांच्याकडं त्या ठिकाणी तशा पद्धतीची जी परिस्थिती आहे ती निर्माण झालेली आहे. सामान्य दलित असेल, सामान्य धनगर असेल, मायक्रो ओबीसी असेल, बारा बलुतेदार आहेत, अठरा अलुतेदार आहेत, त्यानंतर मुस्लिम समाज आहे, यांचे प्रश्न प्रचंड आहेत. याच्यातले जर विस्थापित लोक एकत्र आले तर प्रस्थापित प्रस्थापितांना ते शह देऊ शकतात आणि त्या पद्धतीचं एक वातावरण आज तयार झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आता ह्या ज्या काही सिरीज चाललेल्या आहेत याच्यावरती फारसा विश्वास ठेवायची आवश्यकता नाही, कारण या सिरीजमध्ये कोण येतंय किंवा कोण सांगते, ही सिरीज कोण करतंय हेही पाहणं गरजेचं आहे. कोणतं चॅनल करतंय आणि त्या चॅनलचं मागचं बॅकग्राऊंड काय आहे, त्यांनी काय केलेलं आहे हे आपण तपासलं पाहिजे, कारण ह्याच्यातूनच त्या ठिकाणी सौहार्दतेची जी भूमिका आहे ती घेताना आपल्याला दिसत नाही. तर याच्यामध्ये कुठंतरी या विश्लेषणात्मक पातळीवरती फूट पाडण्याचा किंवा त्याला एक वेगळ्या पद्धतीने उभं करण्याचा प्रयत्न ते करत आहेत. आता याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे मागच्या लोकसभेमध्ये ज्या चॅनल्स आहेत त्यांनी जे सर्वे केलेले आहेत किंवा त्यांनी जे एक्झिट पोलचे निकाल दिलेले आहेत ते सगळे पडलेले आहेत आणि म्हणून आपण आपलं काम चालू ठेवणं गरजेचं आहे आणि याच्यावरती फारसं त्या ठिकाणी आपल्याला विसंबून राहता येणार नाही. आपलं स्वतःचं मत त्या ठिकाणी तयार करावं लागेल आणि आपल्या डोक्यामध्ये कुठलीही अशा प्रकारचा पूर्वग्रह न जाऊ देता काम करणं गरजेचं आहे, तरच त्या ठिकाणी हा पर्याय उभा राहू शकतो. आणि हा जर पर्याय उभा राहिला तर महाराष्ट्रामध्ये तेच ते चेहरे तुम्हाला पाहायची वेळ येणार नाही, तीच लोकं पाहायची वेळ येणार नाही. तुम्हाला साधं एक उदाहरण सांगतो की महाराष्ट्र किंवा देशामध्ये भ्रष्टाचार हा प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे, परंतु त्याविरुद्ध फारसं बोललं जात नाही. किंवा तुम्ही तपासून पहा कुठल्या पक्षाच्या अजेंड्यामध्ये झिरो टॉलरन्स टू करप्शन ही गोष्ट तुम्हाला पाहायला मिळते. जर ती मिळत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही मला कृपया कमेंट करून सांगू शकता. तर असं कुठंही आपल्याला पाहायला मिळत नाही, म्हणून ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण उभं राहिलं पाहिजे. या आंदोलनाला अजून व्यापक त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि याच्यामध्ये अजून अतिसामान्यांचे प्रश्न आपण टाकले पाहिजे. तर मला वाटतं की हा तिसरा पर्याय त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो आणि तो मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून, मराठा समाजाच्या माध्यमातून, इतर जाती धर्मांच्या माध्यमातून जे विस्थापित आहेत, जे गोरगरीब आहेत, जे नाहिरे वर्ग आहे, have nots, आपण याच्यावरती एक सुंदर व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर हे जे have nots आहेत त्यांचं राज्य येण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. तर अशा पद्धतीने हे एक छोटंसं विश्लेषण आता ही जी jatiwant maharashtra सिरीज आलेली आहे त्या सिरीजवरती मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यावरती मी खोलात विश्लेषण करण्याचा येण्या येत्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे ते कृपया करून कॉमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.